10 0 टॉप चॅट पर्याय. टॉप फॅन. टॉप चॅट पर्याय. निर्माणकर्ता. बॉटम. मतचाचणी सुरू. प्रश्नोत्तरे सुरू. दो प्रश्न. यूट्यूब. उत्तर द्या. उत्तर. White, black, white, black, red, orange, yellow, royal blue, sky blue, green, teal. पूर्ण झाले. चॅट पर निर्माण. शेअर. विज. मागे प्रश्नोत्तर. थेट. 1 मिनिट. 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या मित्रांनो, सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
1 मिनिट. 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट. 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट 47. 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बघू आता कोण येतं कोण नाही तर, नाहीतर नाही येणार भाऊ शक्यतो. काय सांगा लोक.
2 मिनिट. 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
आलं आलं कोणतरी.
@chat @Jagdish Deokar 3864 नियंत्रक.
Jagdish दादा नमस्कार.
ओम साई राम दादा.
ओम साईराम, ओम साईराम.
दोन पैकी दोन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
झालं का तुमचं जेवण? लवकर तर होणारच नाही म्हणा जेवण तुमचे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की काही किचा टेम असा असतो, 8च्या पुढं लोक जेवतात. 9 आणि 10, साधारणतः 8, 9, 10 या तुमच्या सारख्यांचा टाइम फिक्स असतो. आणि आमच्या इकडे कधी 7ला जेवून घेतात रे बाबा. हा, आमच्या गावात जेवते लोक उशिरा, पण आम्हीच असं आहे 7ला जेवतो, 6-7लाच.
@chat पर @JagdishDeokar 3864 नियंत्रक. 1 नंबर मतदार तीन पैकी तीन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
निर्माण. शेअर. विजय. मागे प्रश्न. थेट. 3 मिनिट 22 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
11 आता पाहत आहेत, 3 लाईक.
11-12 लोक आहे, पण 11 लोक गायब झाले. लाईक तरी करून घ्या भावांनो आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
3 थेट प्र मा श च @JagdishDeokar 3864 नियंत्रक. मी आहे ना पाचशे 4 पैकी 4.
हो का? बर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं, फोटो कोणता लावलेला आहे बरं आता मी थंबनेल वरती? शिवाजी महाराजाचा लावून पाहिला पण नाही जमत ते. बरं, ट्राय केलं.
@chat @JagdishDeokar 3864 नियंत्रक. आमचे भोहन 9 वाजता येत जेवाल्या दादा. 5 पैकी 5 सूचीमध्ये आहे 5 आयटम.
हो ना, तेच तेच म्हणलो. 8, 9, 10 हे तुमचं फिक्स टायमिंग आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> हा, तुम्ही कधी आले ना तर सगळे लोक तुमच्या बरोबर एकदम फ्रीमध्ये वागते, फ्रीमध्ये राहतात. एकदम फ्रीमध्ये रे, फ्री आहे आमचे घरचे पण. बाहेरचा माणूस आला की एकदम गोड वाटल्यास गोड वाटतो खरंच. मग सोडा वाटत नाही आमच्या सारख्यांना बाहेरचा माणूस सुद्धा.
@JagdishDeokar 3864 नियंत्रक. आमचे भोहन चॅट ने मस म प्र थेट 4 5 आता पाहत आहेत, 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. 5 लोक आहे वरती.
3 आता पाहत आहेत, 3 लाईक.
अरे आजी, खाली कशाला चालली अंधाराचं?
2 आता पाहत आहेत, 3 लाईक.
बाहेर जाय ना मग, आत मांग जायचं. मग आता ते होणारच आहे.
5 4 आता पाहत आहेत, 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
5 4 आता पाहत आहेत, 3 लाईक. 5 थेट म @JagdishDeokar 3864 नियंत्रक. आमचे वाहन 9 वा चॅट निर म म म शेअर @JagdishDeokar 3864 नियंत्रक.
हम्म.
आम्हाला सुटूक आहे ना, 6 पैकी 6 सूचीमध्ये आहे, 6 आयटम.
सुतक आहे गावात. काय को?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोड़ी देर में जाएंगे, नहीं तो दादा पकड़ेंगे रस्ते में.
चॅट नि श म म थेट.
कार्यक्रम झाल्यावर या, पण या तुम्ही.
37 आता पाहत आहेत, 4 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल भावांनो तर.
थेट प्र मस श चॅट @RavanBakasur. जय शिवराय 7 पैकी 7 सूचीमध्ये आहे 7 आयटम.
रुपेश साहेब नमस्कार, नमस्कार. जय शिवराय रुपेश साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रुपेश दादा आलेले आहे आमचे. आणि झाला का तुमचा चहा पाणी? कारण की तुमचे जेवण उशिरा होतात. 8, 9, 10 हा तुमचा फिक्स टायमिंग आहे. 7च्या आधी तुम्ही कधी जेवत नाही आणि 8च्या खाली तुमचा टाइम नसतोच. हा मला पक्का ठाऊक आहे.
निर्माण शे म मा प्र थेट 13 आता पाहत आहेत 4 लाईक.
13 लोक आहे शिशीवरती, तर लाईक करून टाका रे भावांनो.
थेट प्र मा म शे नि च @JagdishDeokar3864 नियंत्रक. CC वरील खाली या मित्रांनो, 8 पैकी 8 सूचीमध्ये आहे 8 आयटम.
शिशीवरील खाली या मित्रांनो, जगदीश दादा म्हणतात धन्यवाद.
@RavanBakasur चहा झाला 9 पैकी 9.
हो, तेच म्हणलो ना मग मी रुपेश दादा. तुमचा टायमिंग 7, 8, 9, 10.
@Visha74 hello Dilip भाव 11 पैकी 10.
हॅलो विशाल भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणतात विशाल भाऊ, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या बाबा. लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओ बघत राहा.
@RavanBakasur तुमच झालं का जेवण?
अरे बाबा, आमचं जेवण लवकर होऊन जातं, तुम्हाला काय सांगावा.
11 पैकी 11. सक्रिय करण्यासाठी चॅट न श म म प्र थेट 12 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. 12-13 लोक आहे शिशीवरती. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला लाईक केले नसेल तर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
8 15 आता पाहत आहेत 4 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका, ही कळकळीची विनंती आहे.
8 थेट प्र मा श च @RavanBakasur तुमच झालं का जेवण? चॅट बॉट चॅट फिल्टर बॉट निवडले आहे टॉप निवड रद्द केली आहे सर्व मेस यूट्यूब चॅट 11 पै @RavanBakasur तुमच झाल अक च निर श म मा प्र थेट 10 आता पाहत आहेत 4 लाईक.
हो दादा. हम्म. पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. 10 लोक आहे शिशीवरती.
8 9 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. बाबा उत्तर तिसरे व आजी तू पाहिजे.
6 आता पाहत आहेत 5 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. प्रॉब्लेम हा आहे.
9 थेट मा म श च 11 पैकी @RavanBakasur तुमच झालं का? चॅट निर शेअर मजकूर मागे प्रश्न थेट 9 मिनिटे 6 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा. एक लाईक कमी आहेत. 10-12 तरी लाईक झाल्या पाहिजे बाबांनो, आणि कमेंट जास्तीत जास्त करा.
मग मला लाईव्ह घ्यायला खूप मस्त मस्त मजा वाटते आणि तुमच्याशी गप्पा मारायला पण खूप छान वाटतंय मला.
थेट मा म श च 11 पैकी चॅट पर्याय निर शेअर म मा प्र थेट दोन आता पाहत आहेत 5 लाईक. 10 मिनिटे 2 थेट प्रश्नो मागे जा. थेट 10 5 आता पाहत आहेत 4 लाईक.
केलं तरी कोणीतरी अनलाईक, धन्यवाद भाऊ अनलाईक केल्याबद्दल.
थेट स आणि शॉ री कॅम कॅम श ने चॅट @JagdishDeokar 3864 नियंत्रक face green smiling.
Thank you दादा.
@JagdishDeokar 3864 नियंत्रक face blue white eyes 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 14 पैकी 14.
Thank you भाऊ, thank you. आणि भावांनो, तुझ्या एका लाईक वाचून माझं काही घर होत नाही. बस चारच झाल्या, बस झाला. मान लागतं तुम्हाला.
@JagdishDeokar 3864 नियंत्रक body blue raised arms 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 15 पैकी 15.
Thank you, thank you. जरा इमानदारीच्यान वागा भावांनो, इमानदारी असेल म्हणत तर. माझ्यासारख्याला नका खोटा बोलायचो, कारण की आमची मावशीबाई सांगते की कोणतरी लाईक काढलं काढलं.
@JagdishDeokar 3864 नियंत्रक trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow chat ने श म कॅ र श आ स थेट दोन आता पाहत आहेत 4 लाईक.
Thank you, thank you.
5 आता पाहत आहेत 4 लाईक.
धन्यवाद. काही काही लोक लाईक काढून घेतात मुद्दामून. काही हरकत नाही भाऊ, तुम्ही लाईक नाही केलं केलं चालतो, पण काढू नका केलं असलं तर लाईक. सर्वांनी पटापट लाईक करून टाका बाकीच्यांनी तरी.
11 मिनिटे 34 सेकंद. 6 आता पाहत आहेत 4 लाईक. 11 थेट आणि श र कॅ कॅ श ने च @JagdishDeokar 3864 नियंत्रक एक लाईक काढले दादा नालायक माणसाने. 17 पैकी 17 सूचीमध्ये आहे 17 आयटम.
हा जाऊ दे दादा, काय लाख काढतातच. जाऊ द्या, काढू द्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काढून टाक भाऊ, काय हरकत नाही. तुझ्या एका लाईकनं माझा काही बंगला बांधून नाही राहिला.
चॅट ने शे कॅम माय कॅ री श आ स थ ब 4 आता पाहत आहेत 4 लाईक.
ज्याला करायचे असं लाईक त्यांनी करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका भावांनो. आणि हो, लाईक ना काही पैसे पडत नाही की चला भाऊ की यांच्याचकडून आपण पैसे मागू राहिलो म्हणून.
12 मिनिटे 31 सेकंद. 4 आता पाहत आहेत 4 लाईक.
जे माणसं तुम्हाला माघारी टोकतात त्यांना पटकन तुम्ही लाईक करून टाकतात आणि आमच्यासारखं टोकत नाही तर तुम्ही त्याला
थेट I शे चॅट @JagdishDeokar3864.
जय जय.
नियंत्रक. एक लाईक काढले दादा ना चॅट ने श कॅ म श सम थेट ते चार आता पाहत आहेत चार लाईक ते थेट स री कॅम कॅ चॅट @JagdishDeokar 3864 नियंत्रक.
Thank you दादा, thank you. Om Jayant Tryambakam यजामहे.
Body green covering eyes body green covering @JagdishDeokar3864 नियंत्रक. Body blue raised arms Body blue raised arms body blue raised @JagdishDeokar तीन आठ सहा चार नियंत्रक.
Thank you, thank you. Om त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे Vandana मृत्युमुक्षीयमामृतः.
Face blue white eyes face blue white eyes face blue white eyes face blue white chat ने श कॅ म कॅ श आ स थे ते तीन आता पाहत आहेत चार लाईक.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे वंदना मृत्युमुक्षीयमामृतः.
14 मिनिटे 4 सेकंद. तीन आता पाहत आहेत चार लाईक. 14 मिनिटे 15 सेकंद. तीन आता पाहत आहेत चार लाईक. 14 मिनिटे 25 सेकंद. थेट तीन आता पाहत आहेत चार लाईक. थेट स आय श र कॅ म कॅ श ने च @JagdishDeokar3864 नियंत्रक. गरीब माणसाला लाईक करा, सब करा, कमेंट करा मित्रांनो. 21 पैकी 21 सूचीमध्ये आहे 21 आयटम.
Thank you दादा, thank you. जे लोक टोकणे मारता का
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी नाव नाही घेत, अशा लोकांना टोकणेच बसले पाहिजे. तिकडे पटकन लाईक करून टाकतात.
चॅट न श म आ स थेट तीन आता पाहत आहेत चार लाईक. 15 मिनिटे एक थेट तीन आता पाहत आहेत चार लाईक.
आपले जुने लोक थांबतात बरं का. आपले जुने लोक खरंच लय इमानदारी खरं आपल्या जुन्या लोकांमध्ये जगदीश दादा.
15 मिनिटे 32 सेकंद. चार आता पाहत आहेत चार लाईक.
मी साधारण थंबनेल लावत असतो. मला काही एवढं शायनिंग सारखं थंबनेल लावता येत नाही काका. आणि दादा, हे कलर द्यावा, ते कलर द्यावा, मला देताच येत नाही. हाय तसं राहतच तसं, जसं वागायचं तसं वागायचं.
16 2 आता पाहत आहेत 4 लाईक. 16 मिनिटे 13 सेकंद. संध्याकाळचे 4 वाजून 14 मिनिटे. थेट. 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
हरी ओ कुलकर्णी सरकार सारखं.
3 आता पाहत आहेत 4 लाईक.
जगदीश दादा, शिर्डीचे साईबाबा ती मालिका नाही का, हरिओम कुलकर्णी सरकार, त्याच्यात निगेटिव्ह रोल करेल असं.
2 आता पाहत आहेत 4 लाईक.
हरिओम.
2 आता पाहत आहेत 4 लाईक. @JagdishDeokar38 @chat निर share chat bottom chat filter bottom निवड रद्द केली. यूट्यूब चॅट पर्याय 22 पैकी 2 @JagdishDeokar3864 नियंत्रक. जीवनामध्ये एकदाच याचा आहे दादा. 22 पैकी 21.
हो दादा, खरोखर आहे.
@JagdishDeokar3864 नियंत्रक. गरीब माण बा चॅट निर शे कॅ री श स थे स 2 आता पाहत आहेत 4 लाईक. 17 मिनिटे 24 थेट. 17 मिनिटे 27 2 आता पाहत आहेत 4 लाईक. 17 मिनिटे 51 सेकंद. 2 आता पाहत आहेत 4 लाईक. 18 मिनिटे 10 सेकंद. 2 आता पाहत आहेत 4 लाईक. 18 मिनिटे 24 सेकंद. 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
आल्यावर टीव्ही बंद करता.
हम्म. आणि तू कुठं चालला?
18 मिनिटे 35 सेकंद. 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
बापू, काय धुप्पन लागलं रे बरिया.
काय?
धुप्पन लय मस्त आहे.
दुपट का?
हम्म. त्याच्यात लिंबाचा पाला पाहिजे मच्छर टिंग.
18 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
5 वाजता भेटणार होती.
नाही, मग लिंबाचा पाला टाकायचा, मग मग लय पावर असते त्याच्यात.
18 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
बर का?
1 थेट.
हम्म.
19 मिनिटे 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
19 मिनिटे 10 सेकंद 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 19 मिनिटे 18 सेकंद 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 19 मिनिटे 30 सेकंद थेट 1 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 1 थेट स आ श र म श ने च 22 पैकी 22 @JagdishDeokar3864 नियंत्रक. जीवनामध्ये एक बा च निर कॅम म कॅम री श आणि स 19 मिनिटे 54 सेकंद 0 आता पाहत आहेत 4 लाईक.
जाऊ द्या, काय हरकत नाही.
20 मिनिटे 5 सेकंद 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
बघा कशा गाड्या चालल्या आमच्याकडे. हे लोक लॅम्पीमुळं दुपात जाळू राहिले.
20 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 20 मिनिटे 29 सेकंद 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 20 थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅमेरा सुरू कर.